नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या घरातील लहान मुलांना सारखी छोटी छोटी भूक लागतच असते. लहान मुलेच काय, घरातील मोठ्या लोकांना सुद्धा छोटी छोटी भूक लागत असते. चपाती भाजी व्यतिरिक्त त्यांना काहीतरी हवं असतं आणि त्यातल्या त्यात मुगाची खारी डाळ ही लहान मुलांची फेवरेट असतेच, त्यांना ती हवीच असते. तर बाजारात जशी खारी डाळ मिळते त्यासारखी किंबहुना त्यापेक्षा जास्त पटीने चांगली अशी खारी डाळ आपण घरी बनवणार आहोत. बनवायला फार सोपं आहे. सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर खारी मुगडाळ बनवून घेण्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ ही दोन तास भिजत ठेवलेली आहे. मूग डाळ इथे छान भिजलेली आहे. डाळ भिजवण्या अगोदर मी ती दोन वेळा धुवून घेतलेली होती. नंतर त्याच्यामध्ये पाणी घेऊन ती दोन तास भिजत ठेवलेली आहे. पहा, डाळ आहे ती छान अशी भिजलेली आहे, लगेचच तुटतीये. याचाच अर्थ डाळ छान भिजली गेलेली आहे. अशा प्रकारेच डाळ छान भिजवून घ्यायची आहे. इथे आता डाळ भिजलेली आहे. आता याच्यातलं जे पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आता ते मी बाजूला काढून घेते. तुम्हाला जर असंच पाणी बाजूला काढता येत नसेल तर ही डाळ तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा घेऊ शकता आणि त्या प्रकारे तुम्ही पाणी काढू शकता. इथे पहा, ही जी मूग डाळ आहे त्याच्यातील मी पाणी काढलेलं आहे. ही मूग डाळ पुन्हा एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता पहा, मूग डाळीमध्ये थोडं सुद्धा पाणी नाहीये. हे पहा, पूर्णपणे पाण्यातून निथळून घ्यायची आहे मूग डाळ. इथे पहा, मी एक नॅपकिन घेतलेला आहे आणि तो खाली अंथरून घेतलेला आहे. तुम्ही कोणतं सुद्धा सुती कापड इथे वापरू शकता. आता या नॅपकिनवरती जी पाण्यातून काढून घेतलेली मूग डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पसरून घालायची आहे. इथे आता मी सगळी मूग डाळ आहे ती नॅपकिनवरती काढून घेतलेली आहे आणि आता ही जी मूग डाळ आहे ती आपल्याला पसरवून घ्यायची आहे. तर हे पहा, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशी मी पसरवून घेते. ही जी मूग डाळ आहे ती आपल्याला थोडीशी सुकवून घ्यायची आहे. तर ही डाळ तुम्ही फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता किंवा हे पहा, अशा प्रकारे याच नॅपकिनने किंवा याच्यावरून दुसरं नॅपकिन घालून किंवा दुसरं कापड घालून अशा प्रकारे तुम्ही सुकवून घेऊ शकता. जसं तुम्हाला हवं आहे त्या प्रकारे तुम्ही ही डाळ सुकवून घेऊ शकता. फॅन खाली सुकवायची म्हटल्यावर थोडासा वेळ लागेल, गडबड असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा सुकवून घेऊ शकता. इथे पहा, डाळ जी आहे ती छान अशी सुकलेली आहे. हे पहा, अगदी मोकळी झालेली आहे. अशाच प्रकारे डाळ सुकवून घ्यायची आहे, अगदीच खूप वाळवून घ्यायची नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या हाताला पाणी थोडं सुद्धा नाहीये, पण ही जी डाळ आहे ती थोडीशी ओलसर आहे. अशीच डाळ आपल्याला हवी आहे. डाळ आता सुकलेली आहे, ती मोकळी झालेली आहे. आता लगेचच आपण ती तळून घेऊयात. इथे पहा, डाळ तळून घेण्यासाठी एक लोखंडी खोलगट तवा मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही कोणतं सुद्धा खोलगट म्हणजे जे पसरट भांडं आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. तेल आता गरम होऊन द्यायचंय.
तेल गरम झाल्यानंतर हे पहा, इथे मी पुरण बारीक करायची जी चाळण असते ती घेतलेली आहे. तुम्ही दुसरी चाळण सुद्धा घेऊ शकता आणि ती अशा प्रकारे या तव्यामध्ये ठेवून घेतेय. पहा, ही अतिशय सोपी अशी पद्धत आहे डाळ तळून घेण्यासाठी, कारण डाळ तळून घेत असताना ती खाली राहते, एक बाहेर येते तर दुसरी तशीच राहते. तर अशा प्रकारे या चाळणीमध्ये डाळ तळून घेतली तर एकतर ती लगेचच आपल्याला बाहेर काढता येते आणि याचबरोबर त्याच्यातील तेल सुद्धा निथळता येतं. त्यामुळे ही अतिशय उत्तम अशी पद्धत आहे. इथे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण जी सुकून घेतलेली डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. तर पहा, एवढी अशी डाळ मी घातलेली आहे, अगदीच खूप जास्त घालायची नाही, थोडी थोडी करून डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी करायची आहे आणि मंद आचेवरती आपण ही डाळ तळून घेणार आहोत. डाळ तळून घेत असताना नेहमी ती मंद आचेवरतीच घ्यायची, म्हणजे ते छान कुरकुरीत होते. तर एकदा का तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी करायची आणि या कमी फ्लेमवरतीच डाळ तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही खूप हाय असेल तर डाळ ही पटकन करपली जाते, त्यामुळे अगदी ती कुरकुरीत होण्यासाठी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. तर आता ती तळून घेऊयात. इथे आता पहा, चार पाच मिनिटांनंतर आपली डाळ छान अशी तळून झालेली आहे. बऱ्याच लोकांना डाळ तळली गेलेली आहे हे कळत नाही, तर हे कसं बघायचं, तर तुम्ही पाहू शकता डाळीचे जे बुडबुडे आहेत ते अगदी कमी झालेले आहेत. जेव्हा डाळ आपण याच्यामध्ये घातलेली होती तेव्हा खूप बुडबुडे येत होते आणि याचबरोबर याचा रंग सुद्धा चेंज होतो. तर पहा, या डाळीचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत. आता ही चाळण आपण या तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान प्रकारे डाळ सगळी बाहेर निघतेय. थोडी सुद्धा डाळ या तेलामध्ये राहत नाही आणि तेल सुद्धा निथळलं जातं. आता अशा प्रकारे थोडंसं तेल निथळल्यानंतर ही जी डाळ आहे ते टिश्यू पेपरवरती घालून घेते. आता पुन्हा एकदा याच्यावरती चाळण ठेवून घ्यायची आहे आणि थोडीशी डाळ घालून ती अगदी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. जसं की मी सांगितलं, डाळ ही अगदी मंद आचेवरती तळायची आहे. तर पहा, डाळ तळून झालेली आहे, ती बाहेर काढून घेऊयात. अगदी मस्त दिसते, छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे निथळून डाळ घ्यायची आणि यानंतर ती टिश्यूवरती ठेवायची आहे. तर इथे पहा, डाळ तळून तयार आहे. मस्त अशी डाळ झालेली आहे. डाळ तेलातून काढल्यानंतर मी ती टिश्यू पेपरवरती ठेवलेली होती, त्यामुळे पहा याला थोडं सुद्धा तेल नाहीये आणि ज्या प्रकारे आपण तळून घेतो याच्यामध्ये तेल सगळं निथळलं जातं. मस्त, अगदी मस्त अशी डाळ झालेली आहे. आता आपण याच्यावरून चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे आता मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर ही डाळ तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट सुद्धा घालू शकता, चाट मसाला सुद्धा घालू शकता. जसं तुम्हाला हवं असेल तशी तुम्ही ही डाळ बनवू शकता. मी फक्त याच्यामध्ये मीठच घातलेलं आहे. मस्त डाळ लागते.
आणि तुम्ही आवाजावरून सुद्धा समजलंच असेल, अगदी कुरकुरीत झालेली आहे. छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता ती आपण बाजूला काढून घेऊयात. तर पहा, अगदी मस्त अशी आपली मुगाची खारी डाळ तयार आहे. तुम्ही ही खारी डाळ घरी नक्की करा, तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल. बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे घरीच मुलांना ही डाळ बनवून देऊ शकता, त्यांना फार आवडेल आणि चविष्ट तर फार लागते. ही जी डाळ आहे ती हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभर सुद्धा आरामात राहते. चला तर तुम्हाला ही खारी मूग डाळ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.